दोनशेला वाटा आहे बांगडा. हे रेनवी आहे.
पापलेट कसा आहे ते?
पापलेट एक हजारला वाटा आहे.
दोनशे रुपये किलो खाऊन मासा खाणारे माणसं एक हजार रुपये किलोचा मासा घेऊन कवा खायची. शंभर रुपये किलो लसूण, चला शंभरला किलो लसूण.
हे लावलेला.
ह्या बीचला डॉगेश भाई, घोडा भाई सगळे भेट काय बघाय भेटेल तुम्हाला, बैल बिल सगळं बघाय भेटेल.
आता आपण निघालोय दापोलीला.
कुठं निघालोय आपण? ठीक आहे, दापोली हरणी बीचवर चालू.
दापोली बीचवर.
आता आमच्यापासून इथून एक पासष्ट किलोमीटर अंतरावरती बीच. आता घाट पण लागेल, मग विषय नियोजन कसं होतंय, घाटातून जायचं का नाही का बोटीतून गाडी पास करायची नियोजन अजून झालेलं नाही. बघ काय होतं. इथून एक पासष्ट किलोमीटर आहे हरणी बीच, त्या बीचवर जायचं आहे. इथे तरी एन्जॉय वगैरे सगळं झालेलं आहे. पोरं वगैरे एन्जॉय कशी झाली ते तुम्ही बघितलंच असेल ब्लॉगमध्ये. तर बघू तिथं काय होतंय, बघू. तो सेकंड पार्टमध्ये टाकतो नाही तर ह्या पार्टमध्ये टाकतो. तर चला, पाऊस सध्या उघडला सगळा. मगाशी येताना पाऊस होता पण बीचवर काहीच पाऊस नव्हता.
किती पैसे?
कसा वेळ खतरनाक. अरे कुठे गेलं? अरे दिसना काय? थांबा थांबा, दोन मिनिट दोन मिनिट. दिसल दिसल. डॅम आहे, डॅम आहे म्हणतो कोणता तर. नाही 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 नाही, डॅम नाही, इकडे ये समुद्रात आले वाटते पाणी.
ए नाही, समजा सावित्री नदी.
नदी सावित्री नदी आहे का? थांबा, एकच मिनिट एकच मिनिट.
दोन मिनिटं तुम्हाला इथं फुल अशी घ्यायचं आता.
पूल आहे, पूल नसेल तर थांबा जरा.
हाय हाय असणार फुल, एकशे टक्का फुल असणार.
आपली सेल्फी स्टिक पडली कुठं, काय लय वांद झालं.
सांग ना मग त्यांना.
अ
आता कोकण म्हणजे
अरे असं रे, आलो, थांबा थांबा, आलो आलो आलो, आपण आलो एकाच मिनिटात. अरे बघा कसा आहे कसा आहे.
गाडी व्हिडिओ काढायला.
हा ह्या बोटीत आपल्याला जायचे, गाडी पलीकडे घेऊन. विषय नाही, समुद्रात डायरेक्ट. म्हणजे समुद्राचा नाही तर नदीचा संगम झालाय, त्यामुळं ब्रिजचं पण काम चालू आहे तिकडे. डायरेक्ट गाडी घेऊनच, गाडी डायरेक्ट पलीकडे बोटीत घालून विषयच नाही.
नाही वेगळा आहे.
हा आपल्याला गाडी गेल्याशिवाय जायचं कोण आज जायला थांब की जरा, गाडी येऊ दे आपल्याला. गाडीला जाऊ, लोड वड ना गाडी. आपल्या तीनच गाड्या आहेत ना, तीन ते चार गाड्या आहेत आपल्या, म्हणजे आता जाणार आहेत.
हो हे काय येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. ठीक आहे बॉस, चला. नाद करते काय वळवण लाव रे पार्किंग पार्किंग नीट लाव.
हे वळव.
पोळायला लागली ही लावा खाली. अरे चप्पल ही घेऊन गेली आत.
मधनं सर्वी आहे, जाय तिकडं बाहेर.
येऊ दे चल.
जरा सीट पाडलेली मग ती लावा की. वडापाव या ड्रायव्हर.
चाललोय पलीकडे बोटीतनं, गाडी वगैरे आपली पलीकडे आहे.
एकदम भर.
हा
सोन्या आईला भीती लागेल मोबाईल
येऊ येऊ येऊ. तर विषय असा झालेला आहे, फायनली आम्हाला ज्याची आतुरता होती ती गोष्ट आम्हाला भेटलेली आहे. असं दोन तीन ठिकाणी आम्हाला करवंद दिसलेले आहेत. गाडी आम्ही मोहर लावलेली आहे आणि आता आम्ही चाललोय करवंद खायला. कुठं आहेत? इथं नाहीत रे मोहर आहेत मोहर. थांब थांब, आम्ही पाहिले आहेत, तुम्हाला दाखवतो दोनच मिनिटं. करवंदा झाकून दाखवतो. आम्ही फर्स्ट टाइम बघायला लागलोय. एका माणसाने गाडी थांबवली तिथं, त्याच्यावरून आम्हाला समजलेलं आहे. एकाच मिनिटात थांबा. हो का?
ते कसं असते ते?
हा
व थोडं सोने हात दे.
थांब.
खाली माझ्या तिथं ना ते नाही ते नाही सोने सोने इथे आहे ती खाली.
हे अरे काढ की, तोड की.
मला हातात नाही तिथं.
हो का? चेक वगैरे डोळ्या बिळा लावची लय
काय होतं
करता येत नाही.
चिकन? काय होते चिकन?
हा अरे चेक हाताला चिटका लागला की. हे ते इथं टेकून ठेव ठेव. थांब तोड तुम्ही वरची. इधर मोबाईल धरी. एकदम फ्रेश
असं असते ना.
ब्रँड.
ब्लॉक काढण्यात गेला.
तर विषय कदर करवंद गावले आहेत आपल्याला. अरे थांब गे. हो का? जास्त मोहर जास्त दिलेत माझ्या थोडे जायचं. एक नंबर टॉपचा विषय, एकदम फ्रेश करवंद. विकत खाण्याची मजा, विकत जे आपण खातो ती झाडाही तोडून खायची मजा वेगळीच असते जरा. तवर त्यांना दुसरी कुठे दुसरं झाड हुडकून त्यांनी खाऊन टाकली मोकळं तवर. ए थांब रे भाऊ. हा
झालं ते तिथं.
जो काय गुम झालाय पाक, इतकं भयानक उकड लागले. वारं पण चालू आहे तरी उकडतंय. ए तो काय दमाने आणून दिलं. हा काय व्ह्यू आहे. हा
अरे थांब, तरी गाडी कसली दिसते बघित ना.
तिथे जाईल कोपऱ्यात त्या.
कुठल्या?
हो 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 जाऊ दे गाडी त्या कोपऱ्यात जाऊ दे.
चल जाऊ दे मग.
हीच ब्रिज आहे आपण.
आत स्टॉप.
हा ओ my God, तो रोल होय कसला व्ह्यू दिसतंय.
विचार जाते गाडी विचार.
गाडी जात नाही असं देत नाही हो. जे आलाय ते थोडाच बघायला आलाय आपल्याला.
समुद्रात पाहिजे अजून अंदाज लागला नाही म्हणतोय.
चला वर वर जाऊ चला.
अंदाज लागलाय शंभू, पण लय अंदाज मोठा इथं. पन्नास पन्नास हजार फुटाचा अंदाज आहे इथं.
हा काय व्ह्यू आहे इथे. किल्ला आहे कोणता तरी, याचं काय आपल्याला नाव माहित नाही.
शंभूने घालव का नाही आईचं घालणे शंभर
समुद्राकडे वाट आहे. एकच नंबर कसला व्ह्यू, खतरनाक व्ह्यू आहे. डेली लाईफच्या माणसाला इथं काय डेली उठल्या उठल्या समुद्राच बघायचं काम आहे. मच्छीमार भरपूर आहे इथं वर तर. हो सगळं मच्छीमारांचंच आहे इथं.
रेंज नाही लागा.
रेंज नाही
पापलेट
आपल्या. प्रज्वल तुला काय चिलाबी खायची का?
जिलेबी खायची आपल्याला.
चिलाबी स्पेशल आपण मागू चिलाबी.
हा.
चल कुठला हरणी, हरणी बीच का नाही? हरणी बीच बीचवर आले, बीचवर काही लेकरं पण नाही. तुम्ही काय कसं काय एवढं तडी तापडीने पाकला का काहीतरी चांगलं बघायचं असेल म्हणून बघायला आलो. इथे मच्छी मार्केटचं काम झालंय बघायचं. पापलेट आणि हिंद असं असलं मासं बघायचं काम झाले. आता कोणी सांगितलं रे बीच नेमका?
लय जणांनी सांगितलं असेल बाबा.
लय अवघड काम झालं. विषय मोकार मोकार हे झालंय. मच्छी मार्केट तर बघा आपण इथून थांबा. होय पापलेट किती कसा आहे बीच? कुठला बीच आहे? कोणता बीच म्हणला? हरणी बीच हीच आहे, हीच आहे.
सिटी कुठे येते इथं? सिटी हा गाव हाजनेच का?
होय. ए, दुसरा बीच नाही का इथं? किती किलोमीटर आहे इथून?
किती लांब आहेत ना? किती असते दोन तीन किलोमीटर.
हा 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 एकदम फ्रेश पापलेट.
पापलेट आहे, बांगडा आहे.
दोनशेला वाटा आहे बांगडा. ते रेनवी आहे.
पापलेट कसा आहे ते?
पापलेट एक हजारला वाटा आहे.
एक हजारला वाटा.
अरे खाणार काय बांगडा तंगडा वर करणार देव.
इथनं जाता येत नाही ना.
अरे स्वस्त मध्ये आहे.
घ्यायला नाही,
होय रे
घ्यायला नाही, बघायला आले.
बघायला आलो.
प्रज्वल, काय म्हणू शकतो तू?
आठ हजार घालवले बघा यायला असलं
आठ हजार रुपये घालून होय.
इथं दोनशे रुपये किलो खाऊन मासा खाणारे माणसं एक हजार रुपये किलोचा मासा घेऊन खावा खायची.
असलं
होय रे,
आता हरणे बी तिथे जायला गाड्या कसा लागला सगळ्या निघल्या करा बघ कुठं आहे ते.
मासे रेट इकडे लय खतरनाक, विषयच खोल आहे.
आपण जनता कुठं आहे?
लाल मिशी आले कसे दाखवते पटलाय लाल मिशी.
कुंकू लागलंय.
चले पलीकडे.
चले काय
कोंगरू काय
हे काय घेता विकल्या
कोळंबी, कोळंबी म्हणतात त्याला, कोळंबी. होय रे, हरण्या कोळंबी बारकी जाईल रे जरा ही.
आपण मच्छी आपण मच्छी मार्केट बघायला आलोय का?
हो हो ती व्हिडिओ नको नको काय होत नसते सर. चला प्रज्वल, तुला काय घ्यायचं? खेळणं बिळणं, लसूण लसूण
लसूण
ते त्यालाच टाकायला लागतं.
लसूण घ्यायचा तुला बीचवरून लसूण.
बघा ना कसं कसं आहे बघूया की.
हा
चल बाबा चल
शंभर रुपये किलो लसूण.
शंभरला
चला शंभरला किलो लसूण.
लावलेला निघणार तीन किलो शंभरला.
हा
तू स्वस्त काय आहे इथे?
काय लागलं निघले ऐकून आलो आईला सोडून
स्वस्त काय लागा,
काय झालं?
कसा आहे
काय आहे
लाटा लाटा कसले जाते
ह्या बीचला? डॉगेश भाई, घोडा भाई सगळे भेट काय बघाय भेटेल तुम्हाला, बैल बिल सगळं बघाय भेटेल.
बंडे म्हणत ना
ह्या व्यतिरिक्त तुम्हाला या बीचवर काही बघायला मिळणार नाही. आमचा मोकार हेलपाटा झालाय. आ
तीन हजार डिझेल, तीन हजार भाडे केले.
फकाट मोकार पैसा वेस्ट.
अरे भाऊ इकडे काय नाही खाण्याचं नाही पगे
नियोजन काय इथं जरा आमचं राहायचं वगैरे नियोजन होतं, जरा जेवण वगैरे करून मस्त संध्याकाळी बीच वगैरे फिरायचं.
ए, काय नाही लागायचं. आज दहा किलोमीटर आहे इथे म्हणतात, दोन तीन किलोमीटर दीड किलोमीटर वर
पण या बीचला काहीच विषय नाही.
कसला बीच आहे?
दाखवतोय.
दोन दोन किलोमीटर कुठला बीच यार, तीन किलोमीटर बीच कुठला आहे म्हण.
मुरुड बीच आहे म्हणजे पुढं
अरे दहा किलोमीटर अंतर दिसते इथनं.
हा इथून दहा किलोमीटर अंतर दिसतंय, कोणताच बीच नाही काय विषयच नाही.
सिटी नाही, सिटी नाही दापोली मग
हा
अवघा मच्छी मारायला चालू आहे तिथं.
तिथं जायचं बघायला, तिथं वर
कुठं वर काय लाईट हाऊस आहे,
लाईट हाऊस आहे, त्याच पण वर येऊन इथे बघायला.
बघायला येत नाही. चला बघू काय काय विषय काय का.
बंद कर बाबा. गाडा तर काढला नाही शिवाय निघलं तोंडात
चला
बाजीराव म्हण
अरे माझ्या उलट्या व्हायचं म्हणून तुम्ही हलक्यात घ्यायला लागला काय मला?
सोन्या भारी मार्केट आहे.
काय
आहे की
चला बघू काय नियोजन होतं या बीचवर तर काय नाही विषय. भुका तर लय लागली त्या. आधी जेवणाचं बघू मग बाकीचं बघू.
घरी पुंगड जायचं म्हणते.
बाला म्हणजे म्हणजे बबला.